नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये maharashtra police bharti सराव प्रश्नपत्रिका पाहत आहोत. मित्रांनो, हा आपला सहावा व्हिडिओ आहे जो आपण 2025च्या पोलीस भरतीसाठी महत्त्वाचा प्रश्नसंच घेत आहोत. या व्हिडिओमध्ये सर्व प्रश्न आपण महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी महत्त्वाचा असणारे रिव्हिजन म्हणून या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp चॅनल देखील आहे. त्या दोघांनाही जाऊन जॉईन करा. त्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, रेगूर मृदा खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळून येते? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर रेगूर मृदा ही कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळून येते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर दख्खनच्या पठारावरती रेगूर मृदा जी आहे ही जास्त प्रमाणात आढळून येते. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वाक्यातील रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द आपल्याला भरायचा आहे. या ठिकाणी पहा, वाक्य काय आहे, सतत भटकंती करत राहणारा म्हणजे डॅश. तर या अलंकारिक जो शब्द आहे तो आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर पिंपळावरचा मुंजा त्याला म्हणतात. कोणाला म्हणतात पिंपळावरचा मुंजा? जो सतत भटकत असतो त्याला म्हणतात पहा पिंपळावरचा मुंजा. या ठिकाणी मखलाशी म्हणजे काय आहे, तर चालाकीने केलेले सारवासारव त्याला म्हणतात पहा मखलाशी. पायाची वाहन म्हणजे काय, तर खालचं स्थान किंवा निच्च दर्जाचं स्थान. पांथस्थ म्हणजे काय, तर एखादा वाटसरू. आणि या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर काय होईल आपल्या पर्याय क्रमांक 3, पिंपळावरचा मुंजा. यानंतरचा प्रश्न आहे, भारतामधील कोणत्या राज्याला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे? या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की भारतातील कोणतं असं राज्य आहे की त्याला सर्वात जास्त समुद्र किनारा आहे. यावरती मित्रांनो आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. तत्पूर्वी या प्रश्नाचं उत्तर पहा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर गुजरात हे जे राज्य आहे याला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे. आपल्याला महाराष्ट्रावरती एक प्रश्न विचारला जातो पहा, तर महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे? तर महाराष्ट्र राज्याला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील प्रख्यात सेंद्रिय शेतकरी कमला पुजारी यांचे 20 जुलै 2024 रोजी निधन झाले आहे? हा जो प्रश्न आहे हा करंट अफेअर्स 2024चा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. या ठिकाणी पहा, कमला पुजारी यांची ओळख काय आहे, तर सेंद्रिय शेतकरी म्हणून. यांची 20 जुलै 2024 रोजी निधन झाले आहे, तर ते कोणत्या राज्याचे होते?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर ओडिशा या राज्याचे ते सेंद्रिय शेतकरी होते आणि त्यांचा मृत्यू हा 20 जुलै 2024ला झाला आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, माजी पोलीस महासंचालक श्रीमती मीरा बोरवणकर यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेले आहे? या ठिकाणी आपल्याला पुस्तक आणि लेखक यावरती खूप वेळा पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर आपल्याला तशाच पद्धतीचं एक पुस्तक दिलेलं आहे पहा, जे कोणी लिहिलेलं आहे? मीरा बोरवणकर यांनी. तर ह्या ज्या आहेत ह्या माजी पोलीस संचालक देखील आहेत. तर यांनी लिहिलेलं जे पुस्तक आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3, तर मॅडम कमिशनर. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने निवडक ग्रामपंचायतींना आदर्श गावांमध्ये रूपांतरित करण्यासाठी वृंदावन ग्राम योजना जी आहे ही मंजूर केली आहे? प्रश्न मित्रांनो इम्पॉर्टंट आहे, प्रश्न थोडासा समजावून घ्या. कोणत्या राज्याने आदर्श किंवा निवडक ग्रामपंचायतींना आदर्श गावांमध्ये रूपांतरित करण्यासाठी एक योजना मंजूर केली आहे, तिचं नाव आहे वृंदावन ग्राम, लक्षात ठेवा. तर ही मंजूर योजना जी आहे ही कोणत्या राज्याने केली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, तर मध्य प्रदेश या राज्याने वृंदावन ग्राम ही जी योजना आहे ही मंजूर केली आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दाची जोडी विरुद्धार्थी नाही? लक्षात ठेवा, विरुद्धार्थी नसणारी जोडी आपल्याला विचारलेला आहे. मित्रांनो अशा पद्धतीचे प्रश्न किंवा असे जे समानार्थी शब्द आहेत, जे विरुद्धार्थी शब्द आहेत, यावरती आपल्याला हमेशा प्रश्न विचारले जातात. त्यासाठी आपण जेवढे काही पोलीस भरतीला लागणारे महत्त्वाचे 200 समानार्थी शब्द आहेत आणि 200 विरुद्धार्थी शब्द आहेत, तर त्या दोघांचाही एक एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे पहा, अलग आणि विलग ही जी जोडी आहे तर ही विरुद्धार्थी शब्दाची जोडी येत नाही. यामध्ये अलग आणि विलग ही जी आहे ही समानार्थाची जोडी आहे. यामध्ये पहा स्वाधीन आणि पराधीन, या ठिकाणी पराधी झाला आहे तर ते पराधीन आहे. द्वेष, स्नेह, सत्वर, सावकाश हे जे आहेत हे समानार्थी शब्द, सॉरी हे विरुद्धार्थी जोड्या आहेत. आणि या ठिकाणी पहा काही महत्त्वाच्या अजून आपण विरुद्धार्थी शब्दाच्या जोड्या घेतल्या आहेत. अलग, एकत्र ही या ठिकाणी अलग आणि एकत्र अशी आली असते, पण अलग आणि विलग हे समानार्थी शब्द आहेत. उदार, कंजूस, घनदाट, विरळ, नैसर्गिक, कृत्रिम ह्या ज्या आहेत ह्या विरुद्धार्थाच्या जोड्या आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8 आहे, खालीलपैकी कोणत्या कलमानुसार महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे? महाराष्ट्र लोकसेवा आयोग याची स्थापना कोणत्या कलमानुसार करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 2, तर कलम 315 जे आहे, लक्षात ठेवा मित्रांनो हे कलम खूप महत्त्वाचं आहे. कलम 315 या कलमानुसार महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोग जे आहे ते स्थापन करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 9 आहे, व्ही शांताराम यांचे संपूर्ण नाव काय आहे? या ठिकाणी आपल्याला एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व दिलेलं आहे आणि त्यांचं आपल्याला पूर्ण नाव विचारलेलं आहे. तर व्ही शांताराम यांचं नाव आहे शांताराम राजाराम वनकुद्रे. लक्षात ठेवा, शांताराम राजाराम वनकुद्रे हे जे आहे हे व्ही शांताराम यांचं पूर्ण नाव आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वाघांसाठी राखीव असलेले दुधवा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? पहा, वाघांसाठी प्रसिद्ध असलेलं कोणतं आहे? दुधवा राष्ट्रीय उद्यान हे भारतातील आपल्या कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर हे आहे पहा उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, जेवढे काही महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत आणि ते आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात, ते आपण पूर्ण राष्ट्रीय उद्यान आणि ते कोणत्या राज्यामध्ये येतात, कशासाठी प्रसिद्ध आहेत, या सर्वांचा एक व्हिडिओ आपण घेतलेला आहे. तो देखील व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर प्रदेश योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, खालील शब्दसमूहासाठी पर्याय निवडायचा आहे. शब्दसमूह पहा, उपकार विसरण्याची प्रवृत्ती असणारा त्याला काय म्हटलं जातं? उपकार विसरण्याची आणि उपकार ठेवण्याची म्हणजे उपकार लक्षात ठेवणाऱ्याची प्रवृत्ती. या ठिकाणी विचारलंय की उपकार विसरण्याची प्रवृत्ती काय असते, तर तिला म्हटलं जातं कृतज्ञता. कृतज्ञता लक्षात ठेवा, कृतज्ञता म्हणजे केलेले उपकार जाणण्याची प्रवृत्ती. कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार विसरणारा आणि कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार जाणणारा. या ठिकाणी पूर्णपणे सोल्युशन दिलेलं आहे. पहा, कृतज्ञ म्हणजे काय, तर केलेले उपकार न जाणणारा. कृतज्ञ म्हणजे काय, तर केलेले उपकार जाणणारा. या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द आहेत. कृतज्ञता म्हणजे उपकार न विसरण्याची वृत्ती आणि कृतज्ञता म्हणजे उपकार विसरण्याची प्रवृत्ती. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, भारत छोडो आंदोलन 1942 मध्ये महात्मा गांधींद्वारे दिलेल्या डॅश या नाऱ्याने सुरू झाले. पहा, 1942 जे आंदोलन होतं भारत छोडो आंदोलन, हे कोणी सुरू केलं? एक प्रकारे आपण म्हणू शकतो महात्मा गांधीद्वारे. तर त्यांनी असा कोणता नारा दिला होता की त्या नाऱ्याने या आंदोलनाची सुरुवात झाली? नारा म्हणजे एक प्रकारे घोषणा असतं. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, करो या मरो, do or die. हे जे आहे हे 1942च्या भारत छोडो आंदोलनादरम्यान महात्मा गांधी यांनी हा नारा दिला होता. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, कोणत्या राज्याने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू केलेली आहे? या ठिकाणी आपल्याला ही एक योजना आहे असं म्हणता येईल. योजनेचं नाव पहा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना ही कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे? मित्रांनो, यावरती प्रश्न आपल्याला 2024 सुद्धा विचारण्यात आला होता आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर महाराष्ट्र राज्य सरकारने. कोणत्या? महाराष्ट्र राज्य सरकारने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना जी आहे ही सुरू केलेली आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 14 आहे, देशातील पहिले कृषी निर्यात सुविधा केंद्र कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे? आपल्याला काय विचारलंय की देशातील पहिलं कृषी निर्यात सुविधा केंद्र हे कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलं आहे? तर हे जे करण्यात आलेलं आहे हे महाराष्ट्र राज्यामध्ये स्थापन करण्यात आलं असून हे पुणे या जिल्ह्यामध्ये स्थापन करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, एकाच अणुतील डॅशच्या संख्यांमुळे किंवा संख्यांमध्ये असलेल्या फरकामुळे समस्थानिके आढळून येतात. हा जो प्रश्न आहे हा आपल्याला रसायनशास्त्र म्हणजे विज्ञानावरती विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. एकाच ॲटममधील कशाच्या संख्येमध्ये असलेल्या फरकामुळे समस्थानिके आढळतात? तर या ठिकाणी योग्य उत्तर काय असणार आहे आपलं? ऑप्शन क्रमांक 3, तर एकाच अणुतील न्यूट्रॉन्सच्या संख्येमध्ये असलेल्या फरकामुळे समस्थानिके आढळून येतात. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मोटेरा स्टेडियमचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेले आहे? सध्या आपल्या मागच्या 5 वर्षामध्ये जो आपला भारत देश आहे तर भारत देशामध्ये भरपूर गोष्टी, भरपूर जिल्हे, भरपूर शहरं यांची जी नावं आहेत हे बदलण्यात आलेले आहेत आणि आपल्याला बदललेल्या नावावरती खूप वेळा प्रश्न विचारण्यात देखील आलेले आहेत. तर त्यामुळे आपण हा प्रश्न मुद्दाम घेतलेला आहे. मोटेरा स्टेडियमचं नाव बदलून काय नाव ठेवण्यात आलेलं आहे? तर त्या स्टेडियमचं नाव ऑप्शन क्रमांक तर नरेंद्र मोदी स्टेडियम हे ठेवण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, कोणत्या भारतीय कंपनीला अमेरिकन आरोग्य नियामकाकडून जेनेरिक औषधांसाठी मान्यता मिळालेली आहे? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे पहा, कारण 2021 पासून या कंपनीवरती खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आपण म्हणू शकतो कोविड-19 हा जो आजार आला आहे त्यानंतर या आजारानंतर खूप वेळा या कंपनीचं नाव घेण्यात आलेलं आहे आणि ती जी कंपनी आहे ती आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर झायडस ही जी कंपनी आहे ही अशी एक आपली कंपनी आहे, औषधांची कंपनी आहे ज्याला अमेरिकन आरोग्य नियामकाकडून जेनेरिक औषधासाठी एक मान्यता दिलेली आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, रक्षणाची काळजी वाहणे या अर्थाचा वाक्प्रचार आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, मराठी व्याकरण हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. यामध्ये जवळपास 25 प्रश्न आणि याचे जे काही मार्क्स आहेत हे पूर्णपणे आपल्या हातामधील असतात. रक्षणाची काळजी वाहणे या अर्थाचा वाक्प्रचार कोणता होईल? तर याला काय म्हटलं जातं? योगक्षेम चालविणे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे की येत्या 30 जुलै 2025 पासून आपण डेली मराठी व्याकरण जे आहे त्यावरती एक टॉपिक हा घेणार आहोत आणि तो पूर्णपणे टॉपिक एकदम डिटेल्समध्ये असणार आहे. त्यावर प्रश्न कशा पद्धतीचे विचारले जातात यावर सुद्धा आपण प्रश्न विचारणार आहोत. तर रक्षणाची काळजी वाहणे म्हणजे काय? तर योगक्षेम चालविणे. यामध्ये पहा, हात मिळवणी करणे म्हणजे काय? तर संगनमत करणे. योगक्षेम चालविणे म्हणजे काय? उदरनिर्वाहाची व्यवस्था करणे किंवा रक्षणाची काळजी वाहणे. यानंतर आहे कलम होणे. कलम होणे म्हणजे काय? तर तोडणे किंवा निरुपयोगी करून टाकून देणे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 19 आहे, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? आपल्याला जेवढे काही प्रश्न विचारले जातील हे सर्व प्रश्न 2011 वरती विचारले असणार आहेत, कारण 2011च्या नंतर 2021 मध्ये जनगणना जी आहे ती झालेली नाही, म्हणजे सर्व प्रश्न 2011 वरती विचारलेले होते. महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता आहे? तर तो जिल्हा आहे ऑप्शन क्रमांक 1, तर सिंधुदुर्ग हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा होता. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, 16 ऑगस्ट 2024 रोजी निधन झालेले सालसेंग सी मराक हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? या ठिकाणी एक व्यक्तिमत्व आहे सालसेंग सी मराक, हे जे आहेत हे मुख्यमंत्री होते ज्यांचं 16 ऑगस्ट 2024 रोजी निधन झालं, तर ते कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? लक्षात ठेवायचे मित्रांनो, ते पर्याय क्रमांक 2 तर मेघालय या राज्याचे मुख्यमंत्री होते. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, या 20 प्रश्नामध्ये आपण 15 प्रश्न हे प्रिव्हियस क्वेश्चन पेपरचे घेतले आहेत आणि 5 प्रश्न जे आहेत ते करंट अफेअर्सचे घेतले होते. त्यामुळे हा जो प्रश्न आहे हा देखील थोडासा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला पोलीस भरतीमध्ये प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमध्ये विचारण्यात आले होते. यापैकी आपल्याला किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये तुम्हाला मी प्रोव्हाइड करतो आहे, त्यासाठी लिंक आहे पहा आपल्या टेलिग्राम चॅनलची, त्यात तुम्हाला जाऊन आपल्याला PDF download करता येतील. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.